जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री तुकाराम गाथेमधील अभंगाचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. अभंग असा आहे: जन विजन झाले आम्हा विठ्ठल नामा प्रमाण, पाहे तिकडे मायबाप विठ्ठल आहे रखुमाई, वन पट्टन एक भाव अवघा ठाव सरता झाला, ठाव नाही सुखदुःखा नाचे तुका कौतुके. या अभंगाचा थोडक्यात अर्थ असा आहे, तुकाराम महाराज स्वतःबद्दल आणि अशाच त्यांच्यासारख्या भक्तांबद्दलच उद्देशून म्हणत आहेत की आम्ही भगवंताच्या नामामध्ये तल्लीन झालो आहोत आणि त्या नामामुळे आमच्यातील अज्ञान दूर झालं आहे, आमच्यातील भेदभाव नाहीसा झाला आहे आणि संपूर्ण जगतामध्ये मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत प्रत्येक जीव हा ईश्वराचा अंश आहे याची आम्हास जाणीव झाली आहे आणि म्हणून कुठलाही भेदभाव राहिलेला नाही आणि म्हणून आम्ही आनंदाने नाचत आहोत. जय जय रामकृष्ण हरी.